नमस्कार, तर सगळ्यांचं स्वागत करते. तर या बघा, मी ह्या पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आता बाजारात भरपूर प्रमाणात या शेंगा मिळत आहेत. आता थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे या केव कवळ्या शेंगा मिळतात. ह्याच्यामध्ये जे कवळे दाणे असतात ना, हे असे निवडून ह्याची भाजी बनवली जाते. तर बघा, हे असे हिरवेगार दाणे असतात कवळे कवळे, ह्याची खूप सुंदर भाजी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा आणि चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटतात ह्याच्याबद्दल नक्की प्रतिक्रिया कळवा. तर बघा, या दाण्यांची ह्या प्रकारे आपण नॉनव्हेजला लाजवेल अशी आपण भाजी बनवणार आहोत. तर घरच्याच साहित्यात किती सुंदर भाजी बनते तर आपण बघ बघूयात. तर बघा, हे दाणे मी सगळे असे निवडून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये निथळत ठेवलेले. आता एका पॅनमध्ये ना आपल्याला हे दाणे असे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. अगदी असे थोडेसे डाग येईपर्यंत आपण याला हे आपल्याला हे असे भाजायचे आहेत. तर बघा, मस्त आपण मंद गॅसवर हे छान असे भाजून घेणार आहोत. बघा, असे डाग येपर्य पडेपर्यंत आपल्याला हे दाणे आपण मी भाजून घेतलेले आहेत. आता हे दाणे आपल्याला थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता या भाजीसाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर ह्या वाटण्यासाठी ना मी हे कांदा, सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि हे डाळवं घेतलेले. तर मी हे सगळं भा जिन्नस भाजून घेतलेलं आहे. फक्त डाळवं भाजलेलं न भाजून नाही घेतलं, कारण ते ऑलरेडी भाजलेलंच असतं. आता हे सगळं जिन्नस जे भाजलेलं होतं त्याचं मी वाटण करणार आहोत आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे आणि हे सगळं पाणी टाकून आपण असं ह्याचं वाटण बनवून घेणार आहोत. तर आता ह्याची भाजी बनवायची आहे आपल्याला. तर एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी नेहमीप्रमाणेच आपण राई आणि जिऱ्याचीच फोडणी देणार आहोत. तर राई मस्त तडतडली की लगेच आपण जिरं टाकून छान जिरं असं फुलवून घेणार आहोत. बघा, तर हे दोन्ही सगळं जिन्नस आपलं छान तडतडलं. आता जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ना, ते वाटण आपल्या तेलामध्ये भरपूर असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण असं तळायचं आहे. आपण जी नॉनव्हेजची भाजी बनवतो त्याप्रमाणेच ही भाजी बनवायची आहे. म्हणजे जे व्हेजिटेरियन लोकं आहेत त्यांनी ह्या प्रकारे ही भाजी बनवली तर अगदी नॉनव्हेजला लाजवेल अशी ही भाजी बनेल. तर बघा, मस्त हे वाटण आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. म्हणजे तेल चांगलं सुटेल आणि बा आपलं वाटणही छान असं म परतून होईल. तर बघा, वाटण चांगलं परतून झाल्यानंतर मी ह्याच्यात मसाले घालणार आहे. तर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि हा कांदा लसूण मसाला दीड चमचा घेतलेला आणि एक चमचा मी धने आणि जिऱ्याची पावडर घा टाकलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे मंद गॅसवर ह्या वाटणामध्येच आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या ज्या मा वाट मसाल्याचा जो सुवास आहे तो खूप छान येतो आणि भाजी फार चवदार लागते. तर बघा, मस्त आपण वा सगळं म मसाले भाजून घेतलेले आहे या वाटणामध्ये. आता चवीनुसार मीठही मी टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण छान आपलं भाजून घेतल्यानंतर आपण ह्या भाजीमध्ये ना आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. शक्यतो गरम पाणीच वापरा, म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या मसाल्यांची चव आहे ती टिकून राहील. तर बघा थोडंसं गरम पाणी टाकून मी हे परत एकदा छान असं मिक्स करून घेणार आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी ना आपण झाकण ठेवून हे छान असं उकळी काढूया, म्हणजे जे आपले मसाले आहेत त्याला छान असे भाजून मस्त त तरी तयार होते याची. तर बघा आपण हे चांगलं झाकण ठेवून आता दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला छान असं हे उकळून द्यायचं आहे बघा आतल्या आत. तर बघा मस्त आपलं हे शिजवून झालेलं आहे बघा, मस्त वाटण आणि जे मसाले होते खूप छान रंग आलेला आहे बघा, तेल पण मस्त सुटलेलं आहे आणि तरी पण छान आलेली आहे. आता एक खूप छान मसाला भाजून झालेला आहे. आता जे आपण दाणे घेतलेले पावट्याचे दाणे जे आपण भाजून घेतलेले कोरडे, ते आता भा वाटणामध्ये टाकून छान अशी आपण भाजी बनवून घेणार आहोत. तर बघा ही तुम्ही भाजी आहे ना टिफिनला वगैरे सुकी बनवू शकता, म्हणजे हे वाटण आहे त्याच्यामध्ये पाणी न टाकता अशीच जर ग्रेव्ही टाईप म्हणजे घट्ट ग्रेव्ही बनवून दिली ना टिफिनला तरी पण खूप छान लागेल आणि अजिबात डब्यामधून सांडणार वगैरे नाही. तर बघा ह्या प्रकारेच आपण वाफून घेऊन ही ड डायरेक्ट अशी डब्यामध्ये तुम्ही देऊ शकता. तर आता आपल्याला घरात खायची आहे भाजी भ चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, थोडंसं ह्याच्यामध्ये मी परत एकदा गरम पाणी वापरून ही थोडीशी पातळ करणार आहे. तर आता पावटे टाकून आपण पुन्हा एकदा थोड्या वेळ झाकण ठेवून ही वाफवून घेणार आहे, म्हणजे जे आपले पावटे आहेत त्यांना पण मसाल्याचा चव लागणार आहे. तर बघा मस्त आपली भाजी ही ऑलमोस्ट तयारच झालेली आहे. तर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण होतं एक्स्ट्राचं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ही पाणी टाकून ही पातळ जितकं तुम्हाला पातळ पाहिजे त्याप्रमाणे ही आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर बघा इतपत आपण हे असं थोडंसं मला घट्टपणा वाटल्यामुळे मी परत एकदा थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण हे भाताबरोबर खा खायचं होतं त्याच्यासाठी मी थोडंसं असं जास्त ग्रेव्ही बनवलेली. तर बघा आता आपली पाणी टाकून आपण छान बनवून घेतलं. आता परत एकदा थोड्या वेळ झाकण ठेवून ही फा फायनली आता भाजी आपली तयार झालेली आहे बघा मस्त, आणि उकळी पण छान आलेली आहे, वाफ पण दणदणीत काढून घेतलेली आहे. तर बघा रंग पण छान झालेला आहे आणि हे दाणे पण आता शिजलेले आहेत. तर बघा आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये आपण सर्व करून खायला देऊन तयार झालेली आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटतात ह्याची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि ही पावट्याची भाजी मी कशी बनवलेली आहे हे पण नक्की कमेंटद्वारे सांगा. तर बघा एका डिशमध्ये आपण सर्व करून घेणार आहे. खूप छान झालेली ही भाजी आणि मस्त आपण वरतून थोडंसं कोथिंबीर टाकून ही सजवून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.